पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोनमध्ये यापूर्वीच आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून पालकमंत्री विखे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या इथे दिग्रस ते रणखांबवाडी रस्ता असेल, खरशिंदे ते खांबे रस्ता असेल, साकूर ते बिरवाडी रस्ता असेल जो तीन पॉईंट आठ किलोमीटरचा आहे, शिंदोडी ते ठाकरवाडी रस्ता असेल तीन किलोमीटरचा आहे, तासकरवाडी ते खंडेरावाडी रस्ता असेल हा पाच किलोमीटरचा आहे. यापूर्वीच आपण आचारसंहिता लागण्याच्या आधी हे रस्ते मंजूर झाले. आता निवडणुका झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर आपण जे मुख्यमंत्री सडक योजनेचे कार्यकारी अभियंता आहेत त्यांना व डेप्युटी इंजिनियर यांना सूचना दिल्या आहेत, लवकरात लवकर या रस्त्याची निविदा काढून कामाला एक महिन्याच्या आतमध्ये आपल्याला सुरुवात करायची आहे.